एकवीस बारा पंचवीस रोजी जुन्नर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीची मतमोजणी होणार आहे. त्या दिवशी जुन्नर येथील पंचायत समिती सभागृह या ठिकाणी मतमोजणी असणार आहे. सकाळी दहा वाजता मतमोजणी सुरू होईल आणि निकाल शक्यतो एक ते दोन तासामध्ये डिक्लेअर होतील. आठ वाजता आपण सर्व उमेदवारांना आत सोडण्यात येणार आहे आठ वाजल्यापासून. तर त्यासाठी सर्व उमेदवारांसाठी सूचना आहे, त्यांनी मोबाईल कुणालाही आतमध्ये प्रवेश नाही. जे उमेदवार असेल उमेदवार किंवा त्यांचा प्रतिनिधी आणि मतमोजणी प्रतिनिधी यापैकी दोघं जणांना आतमध्ये प्रवेश दिला जाणार आहे. तसेच पत्रकारांसाठी पत्रकारांची मान्य मान्यता प्राप्त आहेत त्यांना त्या ठिकाणी बाजूला बसायची सोय केलेली आहे. त्यांना फक्त बसून त्यांना माहिती घेता येईल, आतमधले फोटो घेता येणार नाही. तसेच आपण सर्व लोकांना ऐकण्यासाठी स्पीकर सिस्टीम केलेली आहे. त्या स्पीकर सिस्टीमवरती आपण सर्वांना माहिती प्रसारित करण्यात येईल. आणि लोकांना विनंती आहे की आपली वाहनं ह्या मार्गावरती जो धान्य बाजार रोड आहे ते डे डेअरी आश्रमपर्यंत त्या भागामध्ये कोणीही वाहने आणू नये, जेणेकरून गर्दी होणार आहे आणि आपल्याला त्या ठिकाणी अडचण होईल आणि वाहनांना सुद्धा त्रास होईल आणि लोकांना सुद्धा त्यांच्यामुळे त्रास होईल. कुठलेही विक्रेते, आपला बाजार बंद असल्यामुळे कुठल्याही विक्रेत्यांनी रविवारी बाजारासाठी भाजीपाला वगैरे घेऊन येऊ नये, त्यासाठी त्यांनी पर्यायी मंडईची व्यवस्था केलेली असते, त्या दिवशी त्यांनी यावे. परंतु उद्या रविवारी मतमोजणी असल्याने रविवारी कुणीही बाजारामध्ये भाजी विक्रेत्यांनी येऊ नये आणि त्यासाठी खरेदी करण्यासाठी लोक जे लोक असतात त्यांनी सुद्धा येऊ नये. त्यासाठी जिल्हाधिकारी साहेब यांनी यासाठी आदेश निर्गमित केलेले आहेत. त्या सूचनाप्रमाणे आपण कारवाई करावी. त्या दिवशी ड्राय डे सुद्धा आहे. सर्व दारूची दुकाने वगैरे रविवारी बंद असणार आहेत, त्यांना परवानगी नाही. जे कायदेशीर मान्यता प्राप्त आहेत त्यांना सुद्धा मान्यता त्या दिवशी बंद असणार आहे. आणि त्यामुळे अशा ज्या गोष्टी आहेत तरी सर्वांना विनंती आहे, जे विजयी उमेदवार आहेत त्यांनी डी जे डॉल्बी किंवा इतर मोठमोठे साऊंडचे गोष्टी आहेत त्याला परवानगी नाही. कुठलेही डी जे डॉल्बी काढले तर त्यांच्यावरती कारवाई होणार, त्या डॉल्बी ते पोलीस स्टेशनला जप्त होणार आणि त्या लवकर सुटणार नाही. यापूर्वी सुद्धा आपण पोलीस स्टेशनला आम्ही डॉल्बीचे वाहन जप्त केलेलं आहे, ते अद्यापर्यंत पोलीस स्टेशनच्या आवारात जमा आहे. त्यामुळं जे मालक असतील डी जे वादक त्यांनी लक्ष ठेवावे की आपल्याला कोणी विनंती केली किंवा सुपारी दिली तरी सुद्धा या ठिकाणी कुणी येऊ नये आणि उमेदवारांनी सुद्धा असे कुठलंही वाद्य वाजवू नये. त्यांना आम्ही ऑफिशियली कुणालाही परवानगी नाही, मिरवणुकीला सुद्धा परवानगी नाही. ते जागेवरती त्यांचा वैयक्तिक ते घरी जाताना जे जातील ते जातील, परंतु वेगवेगळी परवानगी मिरवणुकीसाठी नाही. त्यामुळे सर्वांनी दक्षता घ्यायची आहे की आपण कुठल्याही आचारसंहितेचं उल्लंघन होणार नाही यासाठी जबाबदारीने आपण काम करावे. तसेच सोशल मीडियावरती कुणीही कुठल्याही उमेदवाराविरुद्ध आक्षेपार्ह कुठलंही वक्तव्य टाकू नये, बदनामी होईल असं कृत्य करू नये. त्याचे परिणाम त्याच्यामध्ये आपल्यामध्ये कारवाई होऊ शकते आणि त्या कारवाईचे परिणाम आपल्याला प्रत्येक मिरवणूक निवडणुकीला ते भोगावे लागतील. या पुढच्या प्रत्येक ज्या निवडणुका आहेत, समजा भविष्यामध्ये कुठल्याही निवडणुका येतील, म्हणजे ग्रामपंचायतची सुद्धा निवडणूक आली किंवा लोकसभेची जरी निवडणूक असेल, या खालपासून वरपर्यंतच्या कुठल्याही मध्यावधी निवडणूक असतील तर त्या निवडणुकीच्या वेळेस अशा कृत्य करणाऱ्या गुन्हेगार व्यक्तीवरती कारवाई होणार आहे. त्यामुळे असे कुठलंही कृत्य आपण आपल्या हातून करू नका. जोपर्यंत मनुष्य जिवंत आहे तोपर्यंत त्यांच्यावरती अशा प्रकारच्या कारवाई होती राहतील. त्यामुळे असे कृत्य करू नका, आपणही करू नका आणि आपल्या कार्यकर्त्यांना करून देऊ नका. आणि जे या मीडियाच्या माध्यमातून जे बघत असतील त्यांनी सुद्धा इतर लोकांना ही बातमी फॉरवर्ड करा आणि सर्वांना सूचना द्याव्यात, ही आमच्यातर्फे सर्वांना विनंती आहे. तसेच महत्त्वाची गोष्ट, काही उत्साही कार्यकर्ते त्यांच्या मोटरसायकलच्या पुंगळ्या काढून आपल्या शहरामध्ये फिरतात आणि मुद्दाम दुसऱ्याला आपण जिंकलो असं दाखवत असतात, परंतु असं कृत्य केल्यास सदरची मोटरसायकल पोलीस स्टेशनला आणून जमा करण्यात येईल आणि त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करून नंतरच त्याला मान्य न्यायालयाच्या मार्फतच त्याला सुटका होईल, त्याच्याशिवाय सुट्टी मिळणार नाही. अतिशय आम्ही कडक कारवाई करणार आहोत. त्या जो व्यक्ती असेल त्याच्यावरती इतर सुद्धा बाकीचे जे मग हेल्मेट नसणे, लायसन नसणे, तो वय त्याचं कमी असेल तर त्याच्या वडिलांविरुद्ध सुद्धा गुन्हा दाखल होणे, अशा प्रकारचे गंभीर कारवाई आम्ही त्याच्याविरुद्ध कठोर उपाययोजना करणार आहोत. त्यामुळे असं कुठलंही कृत्य आपला पालक म्हणजे मुलगा असेल किंवा अशी कुठली व्यक्ती असेल तर त्यांनी आत्ताच पालकांनी आपल्या मुलाला समजून सांगावे. तसेच गॅरेजवाल्यांना सुद्धा सूचना आहे, असे जर कोण व्यक्ती आपल्याकडे पुंगळी काढून नेण्यासाठी येत असेल तर ते करू नका. असं जर गॅरेजवाला असेल तर त्याला सुद्धा आम्ही पोलीस खात्यामार्फत कारवाई करणार आहोत. त्यामुळे आपण सर्वांनी मतमोजणीच्या दिवशी योग्य ती दक्षता घ्यावी, पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे आणि आपण सुद्धा शांततेमध्ये राहावे आणि सर्व समाजाला सुद्धा शांततेमध्ये राहू द्यावे, एवढी मी प्रशासनातर्फे विनंती करतो.